नमस्कार. आज आपण शब्दावरनं अर्थपूर्ण वाक्य कसे बनतील हे आपण शिकणार आहोत. जे आपल्याला भाषा गणित पेटीचं शैक्षणिक साहित्य भेटलेलं आहे, त्याच पेटीमधले हे मी चार प्रकारचे ठोकळे घेतलेले आहे आणि चारही ठोकळे वेगळे प्रकारचे आहे. हा जो ठोकळा आहे तो मुलांच्या नावाचा ठोकळा आहे, हा फळांच्या नावाचा ठोकळा आहे, हा फळाबद्दल विशेषण म्हणजे मोठा छोटा हा विशेष म्हणजे विशेष माहिती सांगणारा ठोकळा आहे शब्दांचा. आणि हे क्रिया पूर्ण झालेली म्हणजे क्रियापदाच्या नावाचा ठोकळा आहे. जेव्हा आपण हे चारही ठोकळे वेगवेगळे वाचतो तेव्हा आपल्याला एक म्हणजे एक शब्द शब्द मुलांच्या नावाचा शब्द, त्याच्यानंतर फळांच्या नावाचे शब्द, मोठा छोटा हे फळांबद्दल माहिती सांगणारे शब्द आणि हे क्रियापदाच्या नावाचा शब्द, असे चारही ठोकळे आपल्याला वेगवेगळे वाचता येतील. जेव्हा आपण हे चारही ठोकळे एकत्र करू म्हणजे एकमेकांना जोडू तेव्हा आपल्याला एक अर्थपूर्ण वाक्य तयार होताना आपल्याला दिसेल. आता बघा, <clears throat> चारही ठोकळे मी जोडले तेव्हा आता वाचा तुम्ही, वेदिकाने मोठा फणस खाल्ला. आता हेच ठोकळा जर आपण असं या बाजूने फिरवला तर काय काय वाक्य तयार झाला, राधाने गोड आंबा फोडला. त्याच्यानंतर तिसरं अर्थपूर्ण वाक्य काय झाला, रमेशने चांगला पेरू कापला. आणि जो चौथा वाक्य तयार झाला तो म्हणजे चैतन्य छोटा अननस धुतला. यावरनं चार ठोकळ्यावरनं आपल्याला चार अर्थपूर्ण वाक्य आपण बनवू शकतो. आता त्याच्यानंतर आपण हे जर नावाचा ठोकळा जर आपण थोडासा बदलला म्हणजे हा आपण वेदिकाऐवजी जर चेतनच्या नावाचा म्हणजे समोर धरलं तर वाक्य कंप्लीट चेंज होईल. म्हणजेच वेदिकाच्या नावाच्या ऐवजी चेतनच्या नावाचा अर्थपूर्ण वाक्य तयार होईल. त्याच्याच नंतर हा मोठा ऐवजी आपण इथं छोटा आपण घेऊ शकतो, फणसच्या ऐवजी अननस घेऊ शकतो, खाल्ल्याच्या ऐवजी धुतला घेऊ शकतो. म्हणजेच जसं हे चार अगोदर वाक्य तयार झाले होते अजून चार वाक्य तयार होतील. म्हणजे आता ते पहिलेचे चार, आताचे चार, त्याच्यानंतर अजून रमेशने, त्याच्यानंतर राधाने, असे आपण नाव बदलत राहायचं. म्हणजेच वाक्य वाढतील आणि वाक्य वाढताना जर मुलांनी हे मुलांच्या लक्षात आलं की बा एक शब्द, एक ठोकळा बदलला, त्याचा कोपरा बदलला, म्हणजेच वाक्य हे वेगळं तयार होईल. म्हणजेच ठोकळ्याच्या माध्यमातून, चार ठोकळ्याच्या माध्यमातून आपण कमीत कमी 20 ते 25 वाक्य आपण सहज तयार करू शकतो. याच्यावरनं काय होईल, एकतर मुलांना आपल्या नावाची म्हणजे नावाच्या आपण साधे साधे ड्रॉइंग शीट वापरून आपण मुलांच्या नावाचा ठोकळा बनवू शकतो. त्याच्यानंतर फळांच्या नावाचा किंवा कुठल्याही व्हेजिटेबल्सच्या नावाचा आपण ठोकळा बनवू शकतो. असे ठोकळे आपण बनवून एकापेक्षा दोन, दोनापेक्षा चार, चारपेक्षा आपण कितीतरी वाक्य आपण बनवून मुलांना शब्दांपासून वाक्य कसे तयार होतात आणि ते पण अर्थपूर्ण कसे तयार होतात हे आपण सहजरित्या शिकू शकतो. अशा प्रकारे आपण आज शब्दांपासून वाक्य कसे तयार करायचे, कसे तयार होतील याबद्दल आपण शिकलेलं आहे. आणि पुढेही आपण शाळेमध्ये आपण असे प्रयोग करून आपण मुलांना, तुम्ही पण अशा प्रकारचे वाक्य बनवायला शिकू शकता. धन्यवाद.